त्यानंतर जाऊया चुनाभट्टीला, कारण चुनाभट्टीमध्ये आपण जर बघितलं तर वृंदावन सोसायटीमध्ये तब्बल कंबरभर पाणी साचलेलं होतं आणि या भागामध्ये कंबरभर पाणी साचलं, यामधूनच लोकांना वाट काढत जावं लागतंय. काल रात्रीपासून लोकांच्या घरांमध्ये सुद्धा पाणी साचलेलं आहे. ही दृश्य आपण बघितली, कुठल्याही नदीची तलावाची ही दृश्य नाहीत, ही आहे चुनाभट्टीतल्या एका रस्त्याची दृश्य आणि घरांमध्ये सुद्धा पाणी साचलेलं आहे. दुपारी 2 वाजताची ही दृश्य आहेत.
मी सध्या उभी आहे मुंबईच्या चुनाभट्टी या परिसरातल्या वृंदावन सोसायटीच्या इथे, जिथे तुम्ही माझ्या मागच्या बाजूला बघू शकता आहात की पूर्णपणे पाणी साचलेलं आहे. एक मोठंचं मोठं तलावाचं रूप आलेलं आहे. या संपूर्ण परिसराला आपण बघतोय की एक कुरिअर बॉय जो आहे तो या ठिकाणी त्याला चौथ्या क्रमांकाच्या बिल्डिंगमध्ये जायचं आहे. तो आपण बघू शकतो की कमरेपर्यंत त्याच्या गुडघ्याच्या वरपर्यंत पाणी जे आहे ते झालेलं आहे आणि त्याच्याही पुढे जर जायचं झालं तर कमरेपर्यंत पाणी साचलेलं आहे. हा संपूर्ण जो परिसर आहे या परिसरामध्ये 18 इमारती आहे, ज्याच्यामध्ये 157 फ्लॅट्स असल्याची माहिती मिळते आहे. ही खाजगी सोसायटी आहे आणि काल रात्रीपासून या ठिकाणी रात्री 12 वाजेपासून या ठिकाणी असं संपूर्ण पाणी साचलेलं आहे. जी खालची घरं आहेत त्या खालच्या घरांमध्ये सगळ्या घरांमध्ये पाणी शिरलंय, त्या लोकांना दुसरीकडे जावं लागलेलं आहे. आणि आपण बघतो आहोत की ज्या काही रोजच्या मूलभूत गरजा असतात त्या भागवण्यासाठी सुद्धा लोकांना एवढ्या पाण्यातून यावं लागतंय. या पाण्याचा निचरा कधी होईल हे या इथल्या लोकांना अजून सांगता येत नाहीये. खाजगी सोसायटी असल्यामुळे फार कोणी बोलण्यास इच्छुक नाहीये, परंतु आपण परिस्थिती बघतो आहोत, अगदी पूरजन्य परिस्थिती या भागामध्ये दिसून येते आहे. काल रात्रीपासून आतापर्यंत म्हणजे 12 तासापेक्षा जास्तचा कालावधी झालेला आहे. या संपूर्ण खालची जी घरं आहेत या घरांमध्ये पाणी साचलेलं आहे. त्यांच्या घरातल्या ज्या काही वस्तू आहेत त्या सगळ्या खराब झालेल्या आहेत. या खराब झालेल्या वस्तूंची, या झालेल्या नुकसानाची भरपाई कोण देईल हा तर नंतरचाच प्रश्न आहे, पण मुळात आधी हे पाणी ओसरणार कधी हा प्रश्न इथल्या रहिवाशांना पडलाय. video जर्नलिस्ट बाळकृष्ण शेट्टीसह प्रणाली कापसे, news 18 lokmat, Mumbai.